Audio Jungle.
हा प्रश्न विचारा की मुद्दे.
आज तुम्ही अकरा लोक पक्षाचे राजीनामा देणार आहेत. आपली पुढची भूमिका काय आणि आपण काय आपल्याला काय म्हणजे याच्यावर काय प्रतिक्रिया काय द्यायची?
आम्ही पक्षाचे राजीनामे दिले नाहीत, पदांचे राजीनामे दिलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे सोलापूर शहरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथभाई शिंदे यांचं काम, सर्वसामान्यांना लोकांना न्याय देण्याचं काम, या माध्यमातून लाडकी बहीण योजनापासून अनेक जे योजना आहेत हे शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात आणल्यामुळं शिंदे साहेबांनी पक्षाचा चेहरा उभा केला आणि सामान्य लोकांना शिंदे साहेब आपले आहेत अशी वाटण्याची भूमिका लोकांना वाटली. परंतु एवढं काम शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रात केलेलं आहे. परंतु ह्या सर्व कामाचा आढावा जर घेतला तर सोलापूर शहरातले काही लोक वरच्याची दिशाभूल करून मी म्हणजे पक्ष अशा भूमिकेतून पक्षाची वाताहात त्यांनी लावलेली आहे. या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठांशी शिष्टमंडळ घेऊन चर्चा केली, परंतु त्याचा आउटपुट काय निघाला नाही. आम्ही विचारलं श्रेष्ठीला, बाबा हे निवडून इथे ह्या पदाच्या निवडी चाललेल्या आहेत, हे निवडी तिराईत माणूस करतो, लोकसभेचा संपर्क प्रमुख म्हणून करतो, त्याला हे अधिकार आहेत का? मग तुम्ही शिवाजी सावंत सरांना ह्या पदावरनं पद पदमुक्त केलं का असं तरी सांगा, म्हणजे आम्ही तुम्ही कुणाला अधिकार दिले त्याच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करता येईल. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले आम्ही शिवाजी सावंत सराला पदमुक्त केलेलं नाही. मग ह्या निवडे होते, हा प्रवेश होतो, हे कुणाच्या आदेशानं होतो? आज एकनाथभाई शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेना भवनमधून एक गुप गुप्तपत्र दिलेलं आहे प्रत्येकाला, ते मी तुम्हाला दाखवतो. त्या स्पष्ट दिले की यापुढं कुणीही नेमणुका करायच्या नाहीत आणि तो अधिकार कुणाचा आहे त्याने कराव्या, अशा आशयाचं पत्र आहे, ते गोपनीय पत्र आहे. तरी देखील ह्या भागामध्ये आमच्या सोलापूर शहरामध्ये बाहेरच्या लोकांनी यायचं, कुणाला तर खांद्यावर हात टाकायचं आणि प्रवेश द्यायचा. आणि माझं सोलापूर शहरात फार मोठं काम झालेलं आहे, अनेक लोक पक्षाकडे आणलेले आहेत, ही दिशाभूल कुठेतरी थांबली पाहिजे. म्हणून आज आम्ही दहा अकरा लोकांनी पक्षाचा राजीनामा न देता आम्ही आमच्या पदाचा दिलेला आहे. त्यानंतर काय होत आहे काय नाही बघून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सूचनेनंतर पुढील वाटचाल आम्ही करणार आहोत. शिवाजी सावंत सरांना पक्षासाठी अनेक काम केलेले आहे. सोलापूर शहरामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस आरोग्य शिबिर की ज्या सामान्य जनतेला, सामान्य नागरिकांना दवाखान्यात जाणं परवडत नाही, पैशाच्या अभावामुळं स्लम एरियामध्ये स्लम एरियामध्ये त्या लोकांना याच्यापासून फार मोठा दिलासा मिळाला. आणि का दोन तीन ठिकाणी त्यांनी मेळावे घेतले. अशा अवस्थेत असताना शिवाजी सावंतांना ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून त्यांच्या गावामध्ये येऊन निवडी करायचं आणि जिल्हा प्रमुखाला सांगायचं नाही, हे कुठल्या चौकटीत बसतंय? अशामुळं पक्षाची वाताहात या ठिकाणी झालेली आहे. तर त्याची दखल वरच्यानी घ्यावी वरच्यानी म्हणून आम्ही आज हा राजीनामा पदाचा दिलेला आहे. आणि पुढील चार दिवसात सगळ्यांची विचारविनिमय करून पुढील काय दिशा ठरवायची हे आम्ही चार दिवसानंतर कळवणार आहोत.
आपल्या सांगण्यावरून असं वाटतं की आपलं डायरेक्ट रोष महेश साठेवर आहे, याचं कारण काय?
अहो कारण नाही, तुम्ही चुकीचं काम केलं, चुकीला चूक म्हणायला पाहिजे ना, पण तुमचा राईट नाही, अधिकार नाही. आता मला सांगा, अक्कलकोटच्या कार्यक्रमामध्ये आमच्या प्रवक्ते आहेत ज्योती वाघमारे, अहो त्यांनी भाषणाला उभारले चिठ्ठ्या, बंद करा बंद करा.
पाच पाच
त्यानंतर नीलमताई गोऱ्या गोरेताई या ठिकाणी त्यांनी त्यांचं वक्तव्य दिलं आणि नीलमताई गोरेनंतर प्रोटोकॉलप्रमाणे बोलता येत नाही, ती माळगेबाई बोलली. ताईच म्हणले, ही कुठली पद्धत आणली म्हणले तुम्ही? वरिष्ठांना बोलल्यानंतर प्रोटोकॉलप्रमाणे तो विषय संपलेला असतो, तुम्हाला कुणाला बोलता येणार. त्यानंतर शिंदे साहेब बोलले, पण ही मध्येच बोलले, नंतर शिंदे साहेब बोलले
पाचशे.
आणि साठे बोलतोय. म्हणजे काय चौकट काय आहे पक्षाची, काय प्रोटोकॉल आहे? आता बघा, हे गुप्तपत्र तुम्हाला दाखवतो, वाचायचं. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि गोपनीय पत्र आहे. म्हणजे वरिष्ठाचे सुद्धा तुम्ही आदेश जर पायमल्ली तोडून मनमानी इथं करायला लागला, अरे तू तुम्ही या ठिकाणी साठे येते, त्यांच्या जिल्ह्याचं तर कोण आहे का? मोहोळ तर त्यांच्या बरोबर आहे, करमाळा त्यांच्या बरोबर आहे, माढा त्यांच्या बरोबर आहे.
आणि तिथं अशा पद्धतीची वागणूक त्याच्याबरोबर कुणीही जिल्ह्यातले लोक नाही आहेत.
म्हणजे तुमचं असं आरोप आहे की महेश साठे यां
आरोप नाही, वस्तुस्थिती आहे.
महेश साठेमुळे
आरोप करत नाही, वस्तुस्थिती सांगतोय मी.
महेश साठेमुळे पक्ष वाताहत होत आहे.
वातातून
त्यांच्यावर काही कारवाईची मागणी करत नाही का?
हम्म
त्यांच्यावरती काय कारवाई करावं पक्षाने?
पक्षश्रेष्ठींना आपण हे सूचना दिलेली आहे का?
कुणाला
पक्षश्रेष्ठींना महेश साठे विरोधात काय?
मी का सांगितलं, पक्षश्रेष्ठीला शिष्टमंडळ घेऊन गेलो आम्ही आणि त्यांनाच विचारलो आम्ही की बाबा पक्षाचा आदेश असताना ज्याला अधिकार नाहीत त्याने येऊन निवडी करायची आणि दुफळी माजवायची असे असेल तर पक्षश्रेष्ठीने याची दखल घ्यावी, असं आम्ही दोन वेळा शिष्टमंडळ नेऊन बोलून आलो आहे.
हं, हं.
आणि मग शेवटी हा निर्णयाला आम्ही आलो.
भाऊ, आता यातला याचा पुढचा निर्णय भारतीय जनता पार्टी हा आहे का?
बघा, आता आम्ही सगळ्यांनी राजीनामे दिले आहेत, तर सगळ्यांनी एकत्रित बोलवणार आहे काय, प्रमुख कार्यकर्त्याशी बोलणार आहे की बाबा आता पुढं काय करायचं, त्यानंतर आम्ही निर्णय घेणार आहोत.
म्हणजे जसं पद्माकर नाना काळे आता कार्यकर्ते घेऊन चाललेले आहेत.
बघा, कोणी काय केलं हा विषय त्यांचा झाला, आमची भूमिका काय आमच्या प्रमुख लोकांची, हे मिटिंग झाल्यानंतर एक दोन दिवसात बैठक बोलवायची, बाबा श्रेष्ठीने जी दखल घेतली नाही तर आपली भूमिका काय, हे कार्यकर्त्यांच्या तोंडून ऐकून मग त्यांनी उद्या म्हणले भाजपमध्ये चला, उद्या म्हणले अजितदादाकडे चला, त्यावेळेला तो निर्णय होईल बहुमताने.
बर. हं. हे बा भरणे मामांची तर तुमची भेट झालेलीच आहे परवा एका कार्यक्रमाच्या निमित्ताने.
हो,
का पर्सनली काही रिलेशन कुठे तुम्हाला बोलवलं असेल त्यांनी भरणेवाडीला परवा?
दुस कुठं नाही ना कार्यक्रम होता एक, म्हणजे आता दहीहंडी आहे ना, दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी त्यांचे संघ काय येणार आहेत का, आम्हाला इथं दहीहंडी मोठ्या प्रमाणात साजरी करायची आणि त्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या त्या ऑफिस दहीहंडीचं जे आहे मध्यवर्ती त्यांच्या कार्यक्रमासाठी मी गेलो होतो तिथं.
हां हां, त्यासाठी. Thank you.